दिव्यांगांचे प्रश्न प्राधान्यानं सोडवणार आयुक्त संतोष खांडेकर. जालना शहरातील दिव्यांगांचे प्रश्न व मागण्या प्राधान्यानं सोडवणार असल्याचं आश्वासन महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिलंय. दिव्यांगांनी काही दिवसांपूर्वी उपोषण केलं होतं. त्या उपोषणाची दखल घेत आयुक्तांनी 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता तातडीनं बैठक घेऊन दिव्यांगांना आश्वस्त केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, इंजिनियर शेख साऊद, महाराष्ट्र राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे नीता ढवाळ, राष्ट्रवादीच्या पदाधिकारी शकुंतला कदम, राष्ट्रवादी सेलचे जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, दिव्यांग आघाडीचे सामाजिक कार्यकर्ते राहुल मुळे, रवींद्र आंभोरे, राष्ट्रवादी युवती आघाडीच्या जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, शहर अध्यक्ष गीतांजली ढवळे, रिंकल तायड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संगीता लहाने, शंकर शिरगुळे, संगीता बोंद्रे, अनिल महापुरे, सुरेश बोरुडे, जगदीश सातपुते, शेख जावेद, शेख इस्माईल, शेख रशीद, दशरथ तोंडुळे, राजेंद्र कुलकर्णी, रवी तायडे, विलास कांबळे, उद्धव भुजबळ, नागेश अंबिलवादी, सुनंदा भास्करे, रंगनाथ शिंदे, रेहान शेख, प्रकाश एडके, भीमराव साळवे, तुळशीराम घडे, साबेर शेख, इम्रानभाई आदींची प्रामुख्यानं उपस्थिती होती.
वाद झालेली आलेली नाहीये.
तुम्ही म्हणताय ना?
पूर्व सूचना दिली नाही सर तुम्ही.
विचारा.
पूर्व सूचना दिली नाही.
एकच म्हणणं आहे.
बघा, हा गोंधळ आहे.
एक मिनिट.
त्यांना
सर, मी बोलतो.
प्रत्येकाचं एकच म्हणणं आहे की मॅम,
मी बोलतो. एक मिनिट, एक मिनिट. ताई, ताई, शांत बसा. मॅडम आल्या तर इथं ही आमची चेअर नाही का, कमिशनर साहेबांची चेअर आहे. साहजिकच या चेअर, ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, आता ऐकून घ्या मॅडम. ताई, ऐकून घ्या, ताई, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ताई, ऐकून घ्या. ऐकायची क्षमता ठेवा, ऐकायची क्षमता ठेवा, ऐकून घ्या. ही चेअर आमच्या हातात, अरे थांबा, तू थांब. ही चेअर आमच्या हातात नाही, कमिशनर साहेबांची चेअर आहे. याच्यावर जर कोणी बसला तर यांना का मला सुद्धा लागणार आहे.
तुम्ही मला
सर, तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे.
तोच राग आमच्या मॅडमला आलाय.
तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि आम्ही मान्य पण
आमच्या मॅडमला राग आलेला आहे. ते मॅडम काय म्हणले तुम्हाला? मॅडम तुम्हाला काय म्हणले? तुम्ही कमिशनर साहेब चेअर कसं बसले?
सर, एक मिनिट सर, लगेच आमचे अधिकारी उठून म्हणले होते, आम्ही उठून साईडला बसलो, तरी हे मॅम भांडत होते.
नाही उठले.
आम्ही गलत आरोप करत नाही, मॅम, आरोप करत नाहीये.
उठले नाही, उठले नाही.
आमच्याकडे सविस्तर व्हिडिओ आहे ज्यावेळी तुम्ही भांडत होता आमच्यासोबत.
ओके, चालेल ना.
मी आरोप करत नाही.
त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला दिसेल.
मला एवढंच म्हणायचंय.
रिस्पेक्टफुली त्यांना म्हटलं, ही कमिशनर साहेबांची चेअर आहे.
मला एवढंच म्हणायचंय.
त्या म्हणाल्या, मी मंत्रालयीन अधिकारी आहे, मी इथून उठणार नाही. तुमच्या व्हिडिओमध्ये आलं असेल.
एक मिनिट. तुम्ही खोटं बोलू नका.
व्हिडिओ
व्हिडिओ आहे. असं म्हणले अधिकारी पण इथे आहेत.
सोल्युशन तुम्हाला अरे
चुकीचं बोल.
अरे ना, आम्ही केलं मॅम, तुम्ही आलेल्या पहिल्या
सर, अरे रवी आहे. आयुक्त साहेबांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे.
शांत बसा, मान्य एक साहेब बोलतील ते ऐका.
आता सगळे विषय, एवढे सगळे विषय जर व्यवस्थितपणे झाले असतील तर आता नको त्या विषयावर एवढं.